आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या तीन पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ नाशिक जिल्ह्यातील पत्रकारांच्या विविध संघटनांच्या वतीनं सदस्य आणि पदाधिकाऱ्यांनी एका निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांकडे कठोर कारवाईची मागणी करणारे निवेदन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्यामार्फत सोमवारी बावीस सप्टेंबरला दिले. दिनांक वीस सप्टेंबरला शनिवारी वार्तांकनासाठी गेलेल्या झी चोवीस तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे ब्युरो चीफ किरण ताजने यांच्यावर त्र्यंबकेश्वर येथील पार्किंगच्या वसुलीसाठी शुल्क नामक ठेकेदाराच्या गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांनी मारहाण केली. या हल्ल्यात किरण ताजने गंभीर जखमी होऊन त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब वाघमोडे यांनी तात्काळ दखल घेत दिलेल्या आदेशानुसार त्र्यंबकेश्वर पोलिसांनी तीन मुख्य आरोपींना ताब्यात घेत त्यांच्याविरुद्ध पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात सक्षम मीडिया फाउंडेशनचे अध्यक्ष विलास पाटील, सचिव सुनील मगर आणि जिल्हाध्यक्ष योगेश घोलप यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब वाघमोडे यांची भेट घेतली. तेव्हा त्यांनी त्र्यंबकेश्वर नगरपालिकेनं काढलेल्या निविदेनुसार शुक्ला नावाच्या परप्रांतीय व्यक्तीनं पार्किंगचा ठेका घेतलाय. मात्र त्याने कर्मचारी नेमणूक करताना त्यांच्याकडून चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र घेतले आहेत का याची तपासणी करण्याबाबत नगरपालिका प्रशासनाला नोटीस देण्यात आली असल्याची माहिती दिली. सदर इसमाचा ठेका रद्द करण्याची प्रक्रिया चालू असल्याचं समजतंय. या पार्किंगचे कर्मचारी तेथे येणाऱ्या प्रत्येक वाहन चालकास त्रास देतात अशा देखील तक्रारी समोर आल्या आहेत. या अनुषंगानं पत्रकार संघटनांनी दिलेल्या निवेदनात पत्रकारांवर वारंवार होणारे हल्ले ही लोकशाहीला काळीमा फासणारी बाब असून चौथ्या स्तंभावर घाला घालणारी कृती आहे. समाजातील प्रश्न आणि अन्याय प्रकाशात आणणाऱ्या पत्रकारांवर असे हल्ले होणे असह्य आहे. बऱ्याच वेळेस पत्रकाराला लक्ष्य करून त्याला खोट्या गुन्ह्यात फसविणे किंवा गुंडांकडून हल्ला करणे असे प्रकार नित्याचेच होत चाललेत. पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनानं विशेष उपाययोजना कराव्यात. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस धोरण आखावे. पत्रकारांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी गृह विभागानं लक्ष घालावे. पत्रकारांवर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. पत्रकारांवर होत असलेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवत पत्रकार प्रशासन समन्वय समिती स्थापन करून नियमित बैठका घ्याव्यात अशी मागणी केली आहे.
या निवेदनावेळी मराठी पत्रकार संघाचे जिल्हा सरचिटणीस दिनेश ठोंबरे, तालुका अध्यक्ष करणसिंग बावरी, तालुका उपाध्यक्ष संजय परदेशी, भैयासाहेब कटारे, सुखदेव भालेराव, भाऊसाहेब बुराडे, दीपक आंबोरे, गणेश खरात, पंकज पाटील, विश्वास लचके, संदेश केदार, सुनीता पाटील, प्रकाश जोशी, ज्ञानेश्वर सुरासे, अनिल केदारे, संजय हिरे, सचिन गायकवाड, नासिर मंसुरी, विजय बागुल आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. शहर जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघटनेचे पदाधिकारी, नॅशनल चॅनल, दैनिक, साप्ताहिक वृत्तपत्र, डिजिटल मीडिया संपादक आणि प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या घटनेचा जोरदार निषेध केला आहे.
घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. मी विलास पाटील, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय सक्षमता मीडिया फाउंडेशन. जो भ्याड हल्ला त्र्यंबकेश्वर येथील पावतीवाल्यांनी जे गुंड पाडलेले आहेत त्या गुंडांच्या विरोधात आज पूर्ण महाराष्ट्रातील आणि त्याच त्यात नाशिक जिल्ह्यातले सगळे पत्रकार संघटना, पत्रकार, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, साप्ताहिक असेल, पाक्षिक असेल, सगळे पत्रकार एकत्र आलेले आहेत. कारण हा हल्ला कोणा एका इलेक्ट्रॉनिक पत्रकार नसून हा पत्रकार समाजावर हल्ला आहे आणि हा पुन्हा खपून घेतला जाणार नाही. हे माननीय कलेक्टर जलज शर्मा यांना सांगण्यासाठी सगळे राजकीय पक्ष असतील, सगळे पत्रकार संघटना आज भेटण्यासाठी आलेले आहेत. आमची सगळ्यात प्रथम ही मागणी राहील की तो ठेका कोणाला दिला गेला, तो ठेकेदार जो आहे तो उत्तर भारतीय शुक्ला नावाचा तो ठेकेदार आहे. त्या ठेकेदाराने तिथे जे पावती गोळा करायला ठेवले ते तडीपार गुंड आहेत, त्याचबरोबर त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि आता सेंट्रल जेलमधून जो बाहेर पडलेला आहे त्या ज्या व्हिडिओमध्ये आपण बघाल तो जस्ट तो फुटेजमध्ये तो तो गुंड तिथे थांबलेला होता आणि त्याने सगळ्यात प्रथम सुरुवात केली. जे वार्तांकनसाठी सिंहस्थ कुंभमेळ्याच्यासाठी गेलेले पत्रकार होते त्यांनी सांगितलं, त्यांनी I D दाखवलं, त्यांनी सांगितलं की हा जो आम्ही वार्तांकन करण्यासाठी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या साधूंनी बोलवले तर आम्ही जात आहोत. तर सामान्य ज्या वेळेला पत्रकार सांगतो कुठेही अडचण येत नाही, कारण तो काही सामाजिक स्वतःच्या कामासाठी जात नव्हता, तो समाजाचा जो येणारा सिंहस्थ कुंभमेळा होता, नाशिक आणि त्र्यंबकची महिमा देशामध्ये जगामध्ये पोहोचवण्यासाठी तो जात होता. पण हा भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यात आरोपींना तर पकडले जाणार आहे, परंतु तो ठेकेदारावर सुद्धा सह आरोपी चौतीस प्रमाणे त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि तो नुसता गुन्हा दाखल न होता तो मोका अंतर्गत आणि नवीन जो पत्रकार संरक्षण कायदा झालेला आहे त्या कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात यावा, ही मागणी करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्यपाल, पालकमंत्री तर नाही, परंतु कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन सगळ्यांना आम्ही निवेदन पाठवलेलं आहे. आणि सगळ्या पत्रकार संघटना याच्यासाठी जर ह्या वेळेवर हे दखल घेतली नाही, गुन्हे दाखल नाही झाले तर रस्त्यावर येऊन आंदोलन करू आणि आंदोलन करून उपोषण सुद्धा करू. ही सगळे पत्रकार संघटनेच्या वतीने आणि अखिल भारतीय सक्षम टाइम मीडिया फाउंडेशन वतीने आज जाहीर करतो.
संजय हिरे, Arvachin Maharashtra news, Nashik.